मुंबईच्या दादर रेल्वे स्थानक परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दादर स्टेशनवर आलेल्या ranakpur express trainमध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळला आहे. रेल्वेच्या बाथरूममध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळला आहे. हा धक्कादायक प्रकार उघडकीस येताच परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी संबंधित व्यक्तीचा मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या प्रकरणी mumbai central police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सायंकाळी रणकपूर एक्सप्रेस दादर रेल्वे स्थानकावर आली होती. यावेळी रेल्वेतील सर्व प्रवासी या ठिकाणी उतरले. संपूर्ण रेल्वे रिकामी झाली होती. प्रवासी रेल्वेतून उतरल्यानंतर RPFच्या जवानांकडून रेल्वेची तपासणी केली जात होती. दरम्यान रणकपूर एक्सप्रेसच्या एका बाथरूमचा दरवाजा आतून बंद असल्याचं rpf जवानाच्या लक्षात आलं. त्यांनी दार वाजवून आतल्या व्यक्तीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र आतून कसलाही प्रतिसाद मिळाला नाही. दरवाजा उघडला नाही, शिवाय आतून काहीच आवाज आला नाही. यामुळे संशय आल्यानंतर पोलिसांनी बाथरूमचा दरवाजा तोडला, पण आतील दृश्य पाहिल्यानंतर पोलीसही हादरले. आतमध्ये एक व्यक्ती टॉवेलने गळफास घेतलेल्या अवस्थेत लटकली होती. पोलिसांनी मृतदेह खाली उतरवत मृतदेहाची तपासणी केली. यावेळी मृताच्या खिशात कसलंही ओळखपत्र किंवा मोबाईल आढळला नाही. त्यामुळे मृत व्यक्ती नक्की कोण आहे, ती रेल्वेत कुठून आली, तिने आत्महत्या केली की त्याच्यासोबत घातपात घडला, याची कसलीच माहिती पोलिसांना मिळाली नाही. प्राथमिक अंदाजानुसार संबंधित व्यक्तीने आत्महत्या केल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी mumbai central police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शवविच्छेदन अहवालातून मृत्यूचं खरं कारण समोर येऊ शकतं. तुर्तास पोलीस मृताची ओळख पटवण्याचं काम करत आहेत. CCTV कॅमेऱ्याच्या आधारे पोलीस शोध घेत आहेत. मुंबईतील सर्वात जास्त गजबजलेल्या रेल्वे स्थानकात अशा प्रकारे मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे.